सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 26. श्लोक पाहूयात. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि, नैवं शोचितुमर्हसि. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अथ म्हणजे जर किंवा तथापि, च म्हणजे सुद्धा, एनम म्हणजे हा आत्मा, नित्यजातम म्हणजे नित्य जन्मणारा, नित्यम म्हणजे नेहमी, वा म्हणजे किंवा, मन्यसे म्हणजे तुला असे वाटते, मृतम म्हणजे मृत झालेला, तथापि म्हणजे तरीही, त्वम म्हणजे तू, महाबाहो म्हणजे हे महाशक्तिशाली, न म्हणजे कधीच नाही, एवं म्हणजे आत्म्याविषयी, शोचितुम म्हणजे शोक करणे, अर्हसी म्हणजे योग्य आहे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, परंतु जर तू आत्मा नेहमी जन्मणारा व मरणारा आहे असे मानत असशील तरीसुद्धा हे महाबाहो तू अशा रीतीने शोक करणे योग्य नाही. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. भगवंतांनी आत्म्याची व देहाची वैशिष्ट्ये सांगितली, त्यामुळे अर्जुन गोंधळून जाण्याची शक्यता होती. त्यामुळे भगवंत म्हणतात की आत्मा नेहमी जन्मतो आणि मृत पावतो असे तुला वाटत असेल तरीही शोक करणे योग्य नाही, कारण ज्याची उत्पत्ती होते त्याचा लयही होतो, हा सृष्टीचा नियम आहे. आणि अशा निरंतर घडणाऱ्या गोष्टींसाठी विद्वान लोक शोक करत नाही. ज्याप्रमाणे प्रत्येक क्षणी जड द्रव्यापासून असंख्य जीव उत्पन्न होतात व क्षणोक्षणी तितकेच जीव नष्ट होतात, त्यामुळे अशा घटनांबद्दल दुःखी होण्याची आवश्यकता नाही. म्हणून भगवंत म्हणतात, जर तू आत्मा हा जन्मणारा व मारणारा असे मानत असशील तरीही तू शोक करणे योग्य नाही, कारण जन्म व मृत्यू अपरिहार्य आहे.
थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, आत्मा अमर आहे हे मानशील किंवा तो नाश पावतो असे गृहीत धरशील तरीही कोणत्याही परिस्थितीत शोक करणे अयोग्य आहे. आधुनिक जीवनातील याचा उपयोग आपण पाहिला तर आयुष्यात अनेक वेळा आपण काहीतरी गमावल्याची भावना घेऊन शोक करत राहतो, पण या श्लोकानुसार काय गमावले हेच जर नश्वर असेल तर शोक करून काहीही उपयोग होत नाही आणि ही वृत्ती जर असेल तर आत्मिक स्थैर्य निर्माण होत नाही. म्हणून नश्वर गोष्टींसाठी शोक करू नये, ज्यामुळे आपले आत्मिक स्थैर्य प्रस्थापित होईल. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.